Good morning friends, welcome back to my channel. सकाळची वेळ आहे आणि सकाळची गडबड सुरू आहे. स्पृहाला शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे स्पृहा आज दिवसभर माझ्याबरोबर असणार आहे. स्पृहाची सकाळी उठल्यापासून किचनमध्ये माझ्याबरोबर लुडबुड सुरू झाले. तिला आज सुट्टी आहे, त्यामुळे तिने मला सांगितले, मम्मी आज माझ्या आवडीचं जेवण बनवायचं आहे, मी जे सांगेल ते जेवण बनवायचं आहे. म्हटलं ठीक आहे, बनवूया. चला तर बघू आता स्पृहाची आजची फरमाईश काय आहे.
पनीरची भाजी, रोटी, ते जिरा भात, राईस आणि बनवून आणि वाटीत पाणी घ्यायचं गरम, त्यात लिंबू टाकायचा आणि शेवटला हात धुवायला.
स्पृहाची ऑर्डर आता मला आलेली आहे, त्यामुळे मी आता कामाला लागले स्पृहाची ऑर्डर बनवण्यासाठी.
नाही, एवढं पण नाही.
इथे मी दोन मोठे कांदे घेतलेत भाजीच्या ग्रेव्हीसाठी आणि 3 टोमॅटो, 3-3.5 टोमॅटो घेतले आहेत मी ग्रेव्हीसाठी. टोमॅटो भरपूर लागतो आहे ग्रेव्हीला, त्यामुळे 3.5 टोमॅटो घेतले आहेत. त्यानंतर इथे मी पहिला आधी तांदूळ भिजवून घेते, कारण का तांदूळ पहिला धुवून भिजवून ठेवायला लागतो आहे. धुवून ठेवला की तो मस्तपैकी फुलतो आहे भात केल्यानंतर. लांबडा जिरा राईससाठी जो वापरला जातो लांबडा होणारा तो तांदूळ मी घेतला आहे इथे. तांदूळ स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायचा आहे. 2 वेळा धुतल्यानंतर त्यातलं घट्ट पाणी पूर्णपणे पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे. ते भांड्यावरती प्लेट ठेवून पूर्ण कोरडा का तांदूळ करून घ्यायचा आहे आणि मग तो तसाच ठेवला आणि नंतर फोडणीला टाकला की तांदूळ चांगला फुलून येतो आहे, मस्त फळफळीत असा सुट्टा सुट्टा असा भात होतो आहे. मी इथे आता तांदळातलं पाणी काढून घेते. तांदळावरती प्लेट ठेवून, भांड्यावरती प्लेट ठेवून त्यातलं पाणी पूर्ण काढून घेतलं आहे. आता हा भिजवलेला तांदूळ असाच तासभर झाकून ठेवणार, म्हणजे भात करायच्या वेळेला डायरेक्ट हा आपण कुकरमध्ये टाकू शकतोय. त्यानंतर इथे मी आता कांदा चिरून घेते. कांदा आपल्याला लांबडा चिरून घ्यायला लागणार आहे, भाजायचा आहे कांदा ग्रेव्हीसाठी. कांदा टोमॅटो दोन्ही पण मोठे मोठे असे लांबडे चिरून घ्यायला लागणार आहेत.
मस्तपैकी कांदा चिरून झाले, इथे मस्तपैकी कांदा चिरून झालेला आहे. आणि टोमॅटो कापणार नाहीस? मग काप ना पटापट. हा, इथे एक टोमॅटो आहे, नाही तिथे दोन टोमॅटो आहेत. ठीक ठीक.
स्पृहाच्या आवडीची रेसिपी चालू असल्यामुळे स्पृहा आज माझ्याबरोबर किचनमध्येच आहे, कुठंसुद्धा गेलेली नाही आहे. इथे कढईमध्ये मी तेल गरम करून कांदा भाजायला सोडला आहे. कढईमध्ये कांदा जरा जरा मऊ झाला की त्याच्यामध्ये लगेचच टोमॅटो टाकणार आहे, म्हणजे दोन्ही एकदम भाजून येते. कांदा व टोमॅटो तुम्ही एवढे बारीक नाही चिरले तरी चालते, मोठे मोठे चिरले तरी चालते, पण जेवढे कांदा आणि टोमॅटो तुम्ही जेवढे मोठे चिराल तेवढे भाजायला खूप वेळ लागतो. बारीक चिरलं की ते लवकर भाजले जातात दोन्ही पण, कांदा पण आणि टोमॅटो पण, आणि स्मूथ असे मऊ मिक्सरला लावायला तयार होतात.
आणि इथे मस्तपैकी टोमॅटो पण चिरून झालेला आहे.
त्यामुळे मी बारीक बारीकच चिरलेत, का तर पटकन भाजून यावेत म्हणून. 19चा पाढा पाठ झाला तुझा?
हो.
आ बरं म्हण बघू.
91 जा 99, 2 जा 38, 19 3 जा 54, 19 4 जा 76, 19 5 जा 95, 19 6 जा 114, 19 9 7 जा 133, 19 8 जा 152, 19 9 जा 171, 19 10 जा 190.
वा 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 वा, शब्बास शब्बास शब्बास, छान छान छान. त्यानंतर कांदा आणि टोमॅटोमध्ये मी थोडे भाजताना काजू ॲड करत आहे. इथे काजूची मी वेगळी पेस्ट करत नाही, वेगळी पेस्ट केली तरी पण चालते, पण मी त्यातच ॲड केले कारण का ते मग खूपच वाढत जाते सगळं वेगवेगळं वेगवेगळं. त्यानंतर थोडे मगज बी ॲड केलं आहे. एकत्र सगळं ॲड केल्यामुळे सगळंच एकत्र भाजून निघते आणि एकत्र अशी स्मूथली पेस्ट आपल्याला एकच मिळते सगळ्याची अशी पेस्ट, आपल्याला वेगवेगळे पेस्ट करून घालत बसायला नको. त्यामध्ये काजू बी घातले, मगज बी घातले. त्यानंतर धणा जिरा पावडर पण माझ्याकडे नाही आहे अवेलेबल, त्यामुळे मी धणे भाजताना त्याच्यामध्ये घालते. अख्खे धणे आहेत माझ्याकडे, ते मी थोडे घातलेत आणि जिरे पण घातले त्याच्यामध्येच, म्हणजे एकत्र अशी पेस्ट आपल्याला मिळेल आणि वेगळे धणे पावडर, जिरा पावडर, काजूची पेस्ट अशी वेगवेगळी आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालत बसायला नको.
मी करते.
त्यानंतर स्पृहाला मध्येच भूक लागली, ती म्हणली मम्मी मला खूप भूक लागली, काहीतरी खायला दे. तर फ्रीजमध्ये आदल्या दिवशीचं डोशाचं पीठ होतं, मग मी तिला एक डोसा घातला तव्यावरती आणि तो तिला खायला दिला. कांदा टोमॅटो भाजून झाले आहेत आणि ते गार होण्यासाठी मी खाली उतरवून ठेवलेत गॅसवरनं आणि हिला आता डोसा घालून देते. डोसा घालून झाल्यानंतर मग पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया.
कांदा टोमॅटो भाजलेले गार होते तोपर्यंत मी इथे रोटीसाठी मैदा चाळून घेते, त्याचं पीठ मळून घेते. इथे मी सगळ्यांना पुरेल असा साधारण मैदा घेतला आहे रोटीसाठी. त्याच्यामध्ये मीठ साखर दोन्ही पण ऑलरेडी ॲड केलं आहे मी आधीच परातीमध्ये. त्यानंतर मी इथे दही ॲड करते. दही ॲड केलं की रोटी एकदम मऊ आणि मग रोटीला चव येते छानपैकी अशी. त्यामुळे मी इथे दही ॲड केले, मीठ ॲड केले, साखर थोडी ॲड केले आणि आता पाण्याने पीठ मळून घेते. मैदा मळून घेताना त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायला लागते. जास्त पाणी एकदम घालून चालत नाही, कारण का मैदा हा पाणी घातल्यानंतर जास्त लूज पडतो आहे. त्यामुळे जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी आपल्याला कितपत लागतं आहे हे बघून थोडं थोडं पाणी ॲड करूनच हे पीठ मळून घ्यायला लागते. त्यानंतर मी इथे थोडं तेल पण ॲड केलं आहे, एक पळी तेल ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. तेल ॲड करून मी परत आता ते जरा जरा पाणी घालून मळून घेत आहे पीठ. स्पृहाच्या हातामध्ये मोबाईल आहे, स्पृहा व्हिडिओ बनवते. जरासुद्धा 2 मिनटंसुद्धा शांत एका ठिकाणी उभी राहत नाही, तिची नुसती वळवळ वळवळ वळवळच चालू आहे. थोडंसं पीठ मला इथे माझं लूज वाटत होतं, म्हणून मी परत थोडासा कोरडा मैदा इथे ॲड केला आहे आणि ते घट्ट असं, घट्ट पण नाही, मऊसूत असं मळून घेतलं आहे मी पीठ. पीठ इथे रेडी आहे. थोडा वेळ ह्याला रेस्ट करायला ठेवते आणि कांदा टोमॅटो जे भाजलेले आहेत ते मिक्सरला लावून घेते. तर त्याच कढईमध्ये आता मी भाजी फोडणीला टाकणार आहे. इथे मी तेल घातले, त्याच्यामध्ये तमालपत्र, जरा लवंग असे टाकले, खडा मसाला, आलं लसणाची पेस्ट टाकले. त्यामध्ये हा मिक्सरला लावलेला आपला कांदा टोमॅटोचा जो मसाला ग्रेव्हीसाठी तयार केलेला तो मसाला घातला आहे. आणि हा आता तेलावरती मी मसाला भाजून घेते. इथे छानपैकी हा मसाला भाजून घ्यायचा. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. पाणी ॲड केलं की तो मसाला व्यवस्थित भाजून निघतोय, नाही तर पाणी नाही ॲड केलं घट्ट घट्ट जर तो भाजत राहिलं तर तो तेलावरती सगळा उडून जातोय. स्पृहाची इथे मम्मीला मदत चालू आहे, पनीरचे तुकडे करून देते ती मला. सगळ्यात आवडीचं काम तिचं म्हणजे पनीर आणलं की पनीरचे भाजी करताना पनीरचे असे मला तुकडे करून द्यायचं काम करते ती. मोठी मदत असते तिची मलाही. इथे मी एका भांड्यामध्ये दही घातले, दह्यामध्ये तिला ते सगळे पनीरचे तुकडे घालायला सांगितले. त्यामध्ये आता हळद, आपलं लाल तिखट, कांदा लसूण मसाला असेल तर तो किंवा लाल तिखट, जरासं मीठ असं ॲड करून ते मी आता मिक्स करून आपल्या या शिजलेल्या ग्रेव्हीमध्ये घालणार आहे शिजायला.
आणि महत्त्वाचं सांगायचं राहिलं म्हणजे सुहानाचा हा पनीर टिक्का मसाला हा मी या भाजीसाठी वापरला आहे. हा पनीरच्या भाजीसाठी हा सुहानाचा पनीर टिक्का मसाला वापरला की भाजी एकदम छानच होते, मस्तच होते, प्रश्नच येत नाही भाजीबद्दल टेन्शन घेण्याचा. कांदा टोमॅटोची ग्रेव्ही, धणे जिरे पावडर आणि हा पनीर सुहानाचा पनीर टिक्का मसाला वापरला की पनीरची भाजी एकदम एक नंबर होते. ग्रेव्हीमध्ये पनीर मिक्स करून मी कमी गॅस करून झाकण ठेवून भाजी कमी गॅसवरती शिजायला ठेवले. आणि आता इथे भाताची तयारी केली मी. इथे कुकर ठेवून त्याच्यामध्ये लवंग, थोडी काळी मिरी, तमालपत्र, 2 तमालपत्र घातले तेलामध्ये आणि त्यामध्ये उभा चिरलेला कांदा पण घातला आहे. आणि आता कांदा भाजून घेते मी. इथे आपली पनीरची भाजी ऑलमोस्ट तयार आहे. ग्रेव्ही पण व्यवस्थित झालेली आहे, एकदम घट्ट पण नाही, एकदम पातळ पण नाही, व्यवस्थित ग्रेव्ही झाले आणि शिजले पण भाजी व्यवस्थित. इथे मी भातासाठी कांदा टोमॅटो लांबडा चिरून टाकला होता, त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट थोडी टाकले. हा जिरा राईस म्हणता येणार नाही, पण थोडाफार त्याला कांदा टोमॅटो नुसताच भात खाण्यापेक्षा त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो आलं लसणाची पेस्ट टाकली की त्याला एक वेगळीच टेस्ट येते. आणि थोडंफार भातामध्ये कांदा टोमॅटो असं पण खाता येते मसाले भातासारखं, म्हणजे मसाले भात पण होत नाही आणि प्लेन फक्त जिरा भात पण होत नाही. ह्याच्यामध्ये जिरं पण मी घातलं आहे फोडणीसाठी. जिरं, लवंग, काळी मिरी, तमालपत्र, कांदा, टोमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट हे एवढं सगळं भातामध्ये मी घातलं आहे आणि मीठ घालायला लागते. सुरुवातीला मी तांदूळ धुवून घ्यायच्या आधी तांदूळ मोजून घेतलेला होता. जेवढा आपण तांदूळ घेऊन मापून घ्यायचे तांदूळ, एक वाटी किंवा एक पेला जे काय आपण तांदूळ घेतो आहे किंवा 2 पेले जे काय असेल त्याच्या डब्बल पाणी घालायला लागतं आहे कुकरमध्ये भात शिजण्यासाठी. जेवढा आपण तांदूळ घेऊ त्याच्या डब्बल पाणी घातलं की भात लागतही नाही आणि भातामध्ये पाणी जास्त होतही नाही. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे भाताचं. आणि काढताना फक्त शिट्ट्या 2च काढायच्या, 3 शिट्ट्या काढायच्या नाहीत. कुकरमध्ये आपण रेग्युलर भात जेव्हा टोपामध्ये लावतो तेव्हा त्याला 3 शिट्ट्या काढतो, पण डायरेक्ट जेव्हा कुकरमध्ये भात करतो आणि डब्बल पाणी घालतो तांदळाच्या तेव्हा फक्त 2च शिट्ट्या काढायचा. 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून टाकायचा. व्यवस्थित मस्तपैकी भात होतो. इथे आता रोटीची तयारी सुरू झाली आहे. भाजी पण झाले, भाता कुकरला पण 2 शिट्ट्या झाल्या, तो पण भात पण रेडी झाला आहे. आता रोटीचं पीठ मी ऑलरेडी मळून ठेवलं होतं. आता रोटी करायला घेतले. रोटी करायला घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे काळे तीळ नाही आहे. जेव्हा जेव्हा मी रोटी करते तेव्हा तीळ घालते, जेणेकरून ते तीळ पोटात जातील. पण यावेळेला माझ्याकडे काळे तीळ अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी पांढरे तीळच घेतलेत आणि ते मी आता लावणार आहे पांढरे तीळच आता ह्याला. रोटी नानसारखी लांबडी करण्याचा प्रयत्न करते मी इथे, पण जेवढं लाटलं जाईल तेवढं ते जास्तच ताणत आकसत चाललं आहे पीठ.
किती लाटलं तरी ते परत आकसतच आहे.
जेवढं मी ताणते पिठाला तेवढं ते जास्तच आकसत चाललं आहे पीठ, त्यामुळे जास्त लाटायला लागते.
इथे आता मी वरनं तीळ स्प्रेड करते. ते व्हाईट कलर असल्यामुळे तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसणार नाहीत, पण मी तीळ स्प्रेड केलेत आणि त्यांना दाबून घेतले. रोटी एका साईडने अर्धवट कच्ची अशी भाजून घेतल्यानंतर ती डायरेक्ट अशी गॅसच्या फ्लेमवरती भाजून घेतली की चांगली फुलते आणि मऊ लुसलुशीत होते. तव्यावरती जर ती जास्त वेळ जर शेकवत राहिलो तर ती कडक होते रोटी, त्यामुळे गॅसवरती डायरेक्ट भाजून घ्यायची गॅसच्या फ्लेमवरती आणि मग तिला वरून तेल लावायचं. खूप छान मऊ लुसलुशीत अशी रोटी होते, कडक अशी होत नाही. जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो तेव्हा रोटी खायला घेतो तेव्हा बऱ्यापैकी अशा कडक असतात, पण कडक मी नाही करत. माझ्या जेव्हा रोट्या मी करते त्या दरवेळेला मऊच होतात, छान मऊ लुसलुशीत अशा रोट्या होतात, चपातीसारख्या सेम मऊ होतात. स्पृहाच्या आवडीची पनीरची भाजी, रेस्टॉरंट स्टाईल पनीरची भाजी. इथे जिरा राईस, स्पृहाच्या आवडीचा जिरा राईस जसा स्पृहाला आवडतो तसाच सेम केलेला आहे आणि मस्त फळफळीत असा लूज लूज एक एक दाणा सुट्टा सुट्टा असा झालेला आहे. डब्बल पाणी घातलं, जेवढा आपण तांदूळ घेतला आहे त्याच्या डब्बल पाणी घातलं की भात एकदम परफेक्ट होतो. आणि ह्या इथे रोट्या.
आम्ही हॉटेलला गेल्यानंतर स्पृहाला हे डिश खूप आवडते, रोटी, पनीरची भाजी आणि जिरा राईस. त्यामुळे ती म्हणते की मम्मी आपण जेवण घरी करू नकोस, आपण हॉटेलला जेवायला जाऊया. पण दरवेळेला हे असं बाहेर जेवायला जाणं आणि बाहेरचं खाणं योग्य नाही. त्यामुळे मी आता हे सर्व पदार्थ तिला जे आवडतात ते सगळे पदार्थ घरामध्येच बनवते आणि ते तिला खूप आवडतात, ती आवडीने खाते. ती म्हणते की हॉटेलपेक्षा खूप छान झालं आहे. आता मॅडम इथे टेस्ट घेत आहेत आपल्या आवडीच्या डिशची, बघूया त्यांचा रिप्लाय काय येतोय.
कसं झालंय? आ तोंडाने बोल जरा, कसं झालं?
छान.
छान झालंय, मस्त झालंय. रोटी कशी झाले? छान. आणि पनीरची भाजी?
भाजी, रोटी, पनीरची भाजी पाहिजे, रोटी पाहिजे आणि काय जिरा राईस आणि काय, हां हात धुवायला लिंबू आणि गरम पाणी ते तेवढं राहिलंय. हात धुवायला लिंबू आणि गरम पाणी तेवढं देते. हां, रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर जेवून झाल्यानंतर जे गरम पाणी, वाटीमध्ये गरम पाणी आणि लिंबूची एक फोड हात धुण्यासाठी आपल्याला दिलं जातं. हे असंच सेम स्पृहा मला म्हणाली होती की शेवटला मला हे पाहिजे, म्हणजे रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलेल्याचाच फील येतो आहे, ते सेम तिला दिलं आहे. फ्रेंड्स, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.